सगळ्यात महत्त्वाचे त्रास देणारे जास्त लोक कोणते असतात सांगू का तुम्हाला? भावकी. भावकीला लय पोट उठवतो, लय. जग बोखांडी बसलं तरी चालन, पण आपला पुढे गेला नाही पाहिजे. ही लय मोठी शोकांतिका आहे. बादशाह आम्ही सहन केला, पण शिवाजी राजा छत्रपती झालेला आम्हाला चालला नाही. तो आमचा आहे ना, आम्हाला दुसरा चालतो, आमचा चालत नाही. आणि काल एक तिचं पोरगं सरपंच झालं, तू काय याला जळायला पाहिजे? त्याच्या प्रारब्धात होतं सरपंच पद, आपल्या नशिबातच नाही हो. काय करावं, का नशिबात नाही? भगवंत म्हणतो तुला कोणाचं चांगलं पाहवत नाही, मग तुला चांगलं झालेलं मला पाहवत नाही. कोणाला घाबरू नका, पण नियतीला घाबरा. नियती पुढे वशिला चालत नाही आणि नियतीचा दिलेला संकेत कोणाला माघारी लावता येत नाही, लक्षात ठेवा. अखंड संत परंपरेचा जर आपण विचार केला तर या संतांना छळणारी जी मंडळी आहेत ही त्यांच्या त्यांच्या गावचीच आहे. मावळे ज्ञानोबरायांना छळणारी माणसं आळंदीतलीच होती. ज्ञानोबरायांचा स्पर्श झाला म्हणून विटाळ मानणारी लोकं होती, पण आज ज्ञानोबरायांचा स्पर्श व्हावा म्हणून हजारो लोकांची रांग लागलेली असते, लक्षात ठेवा. आणि ज्यांनी त्रास दिला ना त्यांचे वंशज आज त्यांच्या नावाखाली आळंदीत पोटं भरतात. तुकोबरायांना सुद्धा त्रास देणारी माणसं बाहेरून आली नव्हती, देहूतलीच होती. आजही तुम्ही पहा, पारमार्थिक क्षेत्र असू द्या किंवा कुठलंही क्षेत्र असू द्या, चांगलं काम करणाऱ्या माणसांना लोक स्वीकारत नाही. नादानांना, लबाडांना मात्र स्वीकारलं जातं, लक्षात ठेवा. कारण ते बिलंदर असतात. तुम्हाला कसं वटणीवर आणायचं हे त्यांच्याकडे हत्यार असतं. पण संप्रदायात काम करणारी माणसं ही नम्र असतात, ती त्रास देत नाहीत कोणाला. असं एखादं तरी पुराणात उदाहरण आहे का, एखाद्या संताने एखाद्याचं डोकं फोडलंय, कानफाडात मारलेल्याचं तरी उदाहरण आहे का? नाही ना. संत कधी कोणाला त्रास देत नाही, म्हणून त्यांना संत म्हटलं जातं. समाज कोणत्या मार्गाने त्रास दिले सांगता येत नाही. मी स्वतः अनुभवलेली घटना सांगतो. कधी काळी कोणीतरी पहिल्यांदा जेव्हा टाळ उचलला जातो, टाळ वाजवता येईल का? जुने जे लोक आहेत, जुने गावातले जे भजने आहेत, त्याच्यात जर एखादा नवीन आला, पहिली गोष्ट त्याचं स्वागत नाही होत का होतं? खरं सांगा. त्याला अपमानित केलं जातं. तरी पण तो विचार करतो, आता आपण लावलाय टाळाला हात, बघू आजच्या दिवस, आज तसं घरी जायचं नाही. मी अशा वेळेला टाळ उचलला. मी त्यावेळेला मुंबईला सर्व्हिस करत होतो आणि आमच्या गावामध्ये रामजन्माचा मोठा उत्सव असतो, हजारो लोक असतात त्यावेळेला. सगळे सफेद बगळे होते. आता मी मुंबईकर म्हणल्यावर याच्यावर अशी कपडे घालून आलो, टी शर्ट नव्हतं, सदरा होता, पण रंगीबेरंगी कपडे होते. सगळे लोक माझ्याकडे पाहायचे, हा बाबा कधी टाळकरी झाला.
मला ज्याने टाळ उचलायला लावला तो मात्र निघून गेला, तो माझ्या बाजूला थांबलाच नाही. मी त्याच्या आधाराने टाळ घेतला होता की नाही, काही अडचण आली त्याची आपल्याला मदत मिळेल, तो आलाच नाही. दुर्दैव असं, अतिशय खडूस माणसाच्या शेजारी मी टाळ घेऊन उभा राहिलो. इतका खडूस का अख्खं गाव त्याला म्हणजे त्याच्या त्रासाला कंटाळलेलं होतं. दुर्दैवाने मी त्याच्याच समोर शेजारी उभा राहिलो. जेव्हा कीर्तनकाराने चाल घेतली, अभंगाचं प्रमाण दिलं, बाकी सगळे टाळ वाजवायला लागले, मी पण वाजवायला लागलो. माझा टाळ चुकला. चुकल्याबरोबर मला समजून नाही सांगितलं, एक निबार कोपरखळी लावली मला. सहन केली हो, सहन केली. असा समाज, प्रचंड समाज बसलेला होता. आता टाळ ठेवून पण जाता येणार आणि उभं पण राहता येणार अशी परिस्थिती झाली. मग मी नंतर लोक जेव्हा टाळ वाजवायला लागले बाकीचे टाळकरी, मग मी असा टाळ धरला जेणेकरून त्याचा आवाजच बाहेर जाऊ नये, नुसतं ॲक्शन करायला लागलो मी. तरी ते गप नाही बसलो म्हातारं. सांगितलं ना तुला टाळ वाजू नको म्हणून. हो म्हणलं, तात्या कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही, हळूहळू शिकेल म्हणलं. त्याने पुन्हा समजून नाही घेतलं, पुन्हा एक कोपरगळी हल्ली मला. दोन सहन केल्या हो. तो त्याच बाजूने मारत होता ना सारखा. पण मग जरा विचार केला, म्हणलं बेट्या माझ्या मायबापांना माझं नाव बाजीराव ठेवलंय, आता जागा झाला आतला बाजीराव. तिसऱ्यांदा जेव्हा तो मला कोपरखिळी मारायच्या तयारीत होता ना, मी पण सावध होतो. मी असा हिशोब केला, त्याने जेवढी मला ताकद लावून मारलं होतं ना त्याच्या 4 पटीने एकच दिली, म्हातारं टाळ ठेवून गेलं बुवा. हा. आणि कीर्तन संपल्यावर त्याला जाऊन भेटलो मी. तू कोण आहे कसं आहे मला माहीत नाही म्हटलं, पण आज रामरायाच्या समोर शपथ घेऊन सांगतो म्हटलं, एक दिवस तुला माझ्या कीर्तनात टाळ धरायला लावीन म्हटलं. आणि 6 महिन्यातच नोकरी सोडली मी, 6 महिन्यातच नोकरी सोडली. मला कंपनी सोडत नव्हती, मी सुपरवायझर कान फाटला, म्हणलं आता तरी सोडशाल का नाही मला, त्यामुळं मी नोकरी सोडली. इतकं अध्ययन केलं, इतकं अध्ययन केलं, 8 वर्ष अध्ययन केलं. 8 वर्षानंतर मग पहिलं कीर्तन गावातच केलं. हा नालायक मनुष्य काही नव्हता त्यावेळेला, पण तो आळंदीच्या वारीत आमच्या धर्मशाळेत माझं जेव्हा कीर्तन होतं त्यावेळेला आला. त्याला वाटलं मी विसरलो असेल, मी या जन्मी ते विसरू शकत नाही, ते सहन केलेलं आहे, अजूनही आठवतं ते मला सगळं. जेव्हा कीर्तन रंगात येऊ दिलं मी आणि त्याच्याकडे माझी नजर गेली, मग त्याला सांगितलं, मला आठव 8 वर्षापूर्वी मी तुला राम मंदिरासमोर काय बोललो होतो, बस माझ्या जिंदगानीचं सोनं झालं म्हणलं, तुला माझ्या कीर्तनात टाळ धरायला लावला, लक्षात ठेव म्हणलं, कोणाला कमी समजायचं नाही म्हटलं, लक्षात ठेवा. हा आदर्श मी जगद्गुरु तुकोबारायांकडून घेतला. हे या पद्धतीने माणसाने जीवन जगलं पाहिजे. नाही तर हल्ली काय होतं, एखादं पोरगं जर आलं आणि जर ज्येष्ठाने जर त्याला ठोकरलं ना, ते म्हणतं महाराज हा पहा टाळ, तुमचं भजन, मी चाललो घरी.
येत नाही ते पोरगं परत. काय काय ठिकाणी अशी परिस्थिती आहे, गावात भजनच शिल्लक राहिला नाही. कारण तुम्ही कधीतरी रिटायर होताच ना, तुमची शंभरी कवा तरी भरणारच आहे ना. तुमची काय आमची सगळ्यांचीच भरणार आहे. पण तुमची गेल्यानंतर गावात कोणीतरी भजने राहिले पाहिजे का नको, नवीन तयार झाले पाहिजे का नको? मग पोरांना जवळ घ्या आणि का लाथाडा. बरीच अजून सुधीवर नाही. ज्याला एखाद दोन मालिका येतात ना त्याला असं वाटतं की 18 शास्त्र 6 पुराणं माझी मुखोगत झाल्यात का काय. तो असा डामडौलात राहतो, हां, किंमत नाही देत तो कोणाला. तेवढाच एक साचेबद्ध कार्यक्रम असतो त्याचा, त्याच्या बाहेर काही नसतं त्याला माहिती. पण तो गावात असा मिरवतो की जणू काय मला सगळं मुखोगत आहे आपलं हरिपाठ, हां, सगळ्या मालिका आपल्या पाठ आहे. म्हटलं मालिकेच्या पुढं काय, सगळं सपाट आहे. बरोबर आहे ना? तुमचं लाख पाठ असेल हो, पण तुमच्याकडे मन शुद्ध नसेल. चित्त करा. तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, येऊन गोपाळ राहे तेथे. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ.
तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ राहे तेथे.
येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ राहे तेथे.
भगवंताची तेव्हाच कृपा होईल जेव्हा तुमचं चित्त निर्मळ असेल. तुकोबाराय अजून एक ठिकाणी मध्ये चित्त शुद्ध होती तरी शत्रू ही मित्र होती, लक्षात ठेवा. जर तुमचं चित्त शुद्ध असेल तर शत्रूसुद्धा तुमचा मित्र बनतो. महाराजांचा ते कट्टर शत्रू भविष्यात मित्र झाला, ज्याचं नाव होतं दशग्रंथी रामेश्वर शास्त्री. असं जीवन संतांचं असतं, लक्षात ठेवा. परंतु त्रास झाला म्हणून मैदान सोडून हटायचं नाही कधी, लक्षात ठेवा. ही संतांची खरी शिकवण आहे. सावता महाराजांचं ज्यावेळेला आजारपण त्या ठिकाणी चालू होतं त्यावेळेला हा कमाजी माळी नावाचा जो मनुष्य होता, सगळ्यात महत्त्वाचे त्रास देणारे जास्त लोक कोणते असतात सांगू का तुम्हाला? भावकी. भावकीला लय पोटसोळ उठवतो, लय. जग बोखांडी बसलं तरी चालन, पण आपला पुढे गेला नाही पाहिजे. हा, ही लय मोठी शोकांतिका आहे. बादशाह आम्ही सहन केला, पण शिवाजी राजा छत्रपती झालेला आम्हाला चालला नाही. तो आमचा आहे ना, आम्हाला दुसरा चालतो, आमचा चालत नाही.
मग आरणगाव दुसऱ्याने कोणी येऊन कीर्तन करून गेलं तरी चालेल, पण सावताचं कीर्तन नाही झालं पाहिजे. या भूमिकेतली माणसं होती, याने गाव सोडलं पाहिजे असं काहीतरी करा म्हणले. मग गाव सोडायचं तर काय करायचं म्हणलं, याच्या काळजावर आघात करायचा. काय याचं काळीज काय? हा कामाजी माळी म्हणला, त्याचं काळीज म्हणजे हा बहरलेला मळा आहे. हा जे तुम्हा आम्हाला कधी जमलं नाही ना, काय जमलं नाही आम्हाला, त्यांच्यासारखी शेती करता आली नाही, त्यांच्यासारखा ऊस पिकवता आला नाही, त्यांच्यासारखी गाजरं पिकवता आली नाही, केळी पिकवता आली नाही. आमच्यावर सदान कदा करप्याच असतो. काय असतो? कायम आमच्या पिकावर करप्या जातो, कारण आमचं मनच धड नाही. दुसऱ्याच्या मालाचे थोडे जरी पैसे झाले ना, आपण पेढं वाटतो का? आता दुसऱ्याच्या टोमॅटोचे चांगले पैसे झाले, आपण पेढं वाटतो का? नाही वाटत. त्याच्याबद्दल चांगलं बोलतच नाही आपण, वाईटच बोलतो. त्याने टोमॅटो लावत असताना तू झोपा काढत होता, तुला नाही सुचलं टोमॅटो लावायला, ते तुझ्या नशिबाचा दोष आहे, प्रारब्धाचा दोष आहे. प्रारब्धाची वाढ हे मान, प्रारब्धाची वाढ हे धन. तुमच्या प्रारब्धातच नसेल तर कुठून मिळणार हो? 10 वेळा निवडणुकीला उभा राहिला, मानच नाही तुझ्या प्रारब्धात, डिपॉझिट जप्त झालं. आणि काल एक तिचं पोरगं सरपंच झालं, तू काय याला जळायला पाहिजे? त्याच्या प्रारब्धात होतं सरपंच पद, आपल्या नशिबातच नाही हो. काय करावं? का नशिबात नाही? भगवंत म्हणतो तुला कोणाचं चांगलं पाहत नाही, मग तुला चांगलं झालेलं मला पाहत नाही. नाही कळलं? एक लक्षात ठेवा, कोणाला घाबरू नका, पण नियतीला घाबरा. नियती पुढे वशिला चालत नाही आणि नियतीचा दिलेला संकेत कोणाला माघारी लावता येत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून मी कालही सांगितलं, दुसऱ्याला त्रास देऊन त्याचा तळतळाट कधी घेऊ नका, हे लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या शेजारी, प्रत्येकाच्या शेजारी म्हणतो, आपल्या मराठी समाजात आहेच म्हणून एक म्हणच आपल्याकडे, निंदकांची घरं.
असा विषय.
हा, आपले जीवलग मित्र सुद्धा आपलं नाव जास्त घेत नाहीत, पण निंदक सारखा विचार करतो, कुठे गेला असन आज, आज असन कुठं तरी कथेमध्ये बसला असन, पियानो वाजवीत बसला असन, गात असन. आमच्या पांडुरंग महाराजाला लई निंदक आहे शेजारी, हा लई त्रास देतात त्यांना. ते कुठं कार्यक्रमाला निघले ना, आनंद नाही होत. आपल्या गावातला माणूस आहे, नावारूपाला आलाय, काही देणं घेणं नाही, चालला पोट भरायला. अरे मग काय करावं, माती खावी त्याने, काय करावं त्याने? जेवणासाठी काहीतरी उपजीविका केली पाहिजे की नको? शेजाऱ्याने एवढी निंदा करावी का?
अशा लोकांना आहे ना रोखठोक उत्तर देता आलं पाहिजे, पण ते तत्वाने उत्तर द्यायचं. मी माझ्या घराचं काम केलं, आपण त्याला बंगला म्हणतो, पण मी बंगला नाही म्हणत, मी घरच म्हणतो. ते महाराजांच्या कृपेने मी बांधलं आहे. म्हणून माझ्या घराच्या फर्स्ट फ्लोअरला एका बेडरूम इतकी जागा, ज्यांच्या कृपेने मी ते घर बांधू शकलो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मी एक बेडरूमची जागा दिली माझ्या घरामध्ये. आणि तब्बल 10.5 फूट उंचीचं महाराजांचं स्मारक बनवलं, मोठं. आणि जगावेगळी महाराजांची मूर्ती आहे, ती अश्वावरची नाही. महाराज ध्यानस्थ आहेत, आई भवानीचं ध्यान करतात, अशी ती मूर्ती आहे. परंतु माझ्या आजूबाजूच्या लोकांना त्याची एवढी जलशी झाली. मोठा आला शिवभक्त, शिवाजी महाराजांना वर पारेकरी म्हणून उभा केला आहे आणि हात बाबा झोपतो. पहा नजर कशी, किती वाईट नजर आहे. आता ते मला एक चांगला शेजारी आहे माझा, तीन बाजूचे वाईट आहे पण एक चांगला आहे. त्याने मला ते एक दिवस येऊन सांगितलं. आता मी काय केलं होतं, ते माझे जे वॉल कंपाऊंड आहे त्याच्यावर महाराजांचे तुकोबारायांचे अभंग लिहिले काही धर्माचे, आणि शिवाजीराजांच्या मुखातले काही वाक्य लिहिले, हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा, किंवा हे आधी लगीन कोंढाण्याचं, हे जे काही निष्ठा ज्या काही आहेत त्यांच्या मावळ्यांच्या, त्यांच्या मुखातली वाक्य तिथं लिहिले. आणि हे जेव्हा मला कळालं, बाहेरचं पेंटिंग माझं बाकी होतं, मला काही लिहायचं पण नव्हतं. आणि जो निंदक होता ना, त्याच्या बाजूचं जे वॉल कंपाऊंड होतं तिथं असं आयत बनवलेला होता. मी म्हटलं पेंटरला बोलावलं, बाकीचं काम थांबव म्हटलं. इथं पहिला एक तुकाराम महाराजांचा एक अभंग लिही. म्हटलं कोणता? म्हटलं येथे पाहिजे जातीचे आणि येऱ्या गबाळ्याचे काम नव्हे. त्याला एवढी मिरची लागली ना, अगा गा गा गा, परत आपलं नाव घ्यायचंच बंद झाला बाबा. अजून एक वाईट प्रकार सांगतो तुम्हाला समाजातला. मी मराठवाड्यामध्ये कीर्तनाला गेलेलो होतो. एक असा साधक होता आमच्या पांडुरंग महाराजांसारखा, असा रियाज करत बसायचा, अभंग गात बसायचा की बाबा आपल्याला कार्यक्रमाला जायचं म्हणून आपल्या अभंगामध्ये गायन करताना सूर सुटायला नको. हा बाबा जेव्हा हार्मोनियम घेऊन बसला, हा लगेच तयारीत असायचा. निंदक काय करायचं माहिती आहे का? हत्यालाचा डबा घ्यायचा, बडवीत बसायचा. का याला गाताच आलं नाही पाहिजे, बधीर करून टाकायचं. वैतागलं बिचारा. बरं भांडण नाही करू शकत नाही, समोरचा करेल हो, पण इकडचा नाही. जो सात्विक विचाराचा मनुष्य तो भांडण नाही करीत कधी. माझ्या शेजारच्या एका शेतकऱ्याने 8 फुटाची परसबंदी फोडून टाकली आणि म्हटलं निदान जायला तरी जागा ठेव रे.
तो म्हणला महाराजांनी का भांडणं करावं का? म्हटलं मग अख्खं खातो का? लोक एवढे विलंदर आहेत. मी ज्यावेळेला तिथं कीर्तनाला गेलो तेव्हा हा डब्याचा आवाज न सहन होणारा तो भजनी माणूस मला येऊन भेटला. म्हटलं बाबा अहो मी रोज रियाजला बसलो का मला शेजाऱ्यांचा फार त्रास होतो. म्हटलं काय होतंय नेमकं? म्हटलं मी रियाजला बसलो, हार्मोनियमचा फक्त भात आवडला आणि स्वर निघला रे निघला, समोरचा माणूस त्याच्या गॅलरीत येतो आणि बाहेर येऊन मोठ्याने डम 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 त्याला डबा वाजवत बसतो. बरं म्हटलं तुला रामबाण इलाज देतो म्हटलं मी, आपोआप बंद होणार म्हटलं तो. अहो काय सांगता महाराज? अहो सांगून तो गप व्हायना, ते रामबाण इलाज काय होणार? म्हटलं आपल्याकडे लय औषध आहेत, हर दर्द की दवा बांगर महाराज. म्हटलं आता संध्याकाळी सप्ताह कमिटीने अध्यक्षांनी ज्यांच्याकडे जेवण ठेवले ते कॅन्सल, अध्यक्षाला म्हणलं त्यांच्याकडे नाही, आता यांच्याकडे जेवायला जायचं मला म्हटलं. आणि मग जा म्हटलं पुढे जाऊन सांग महाराज आपल्याकडे जेवायला येणार आहे, महाराज आपल्याला त्याला ऐकायला गेलं पाहिजे मी तुमच्याकडे जेवायला येतो ते, एवढी फक्त व्यवस्था करा. ते म्हणलं आमच्या इथं एक जण आहे असा दौंडी पिटवणारा, म्हटलं त्यालाच पहिले जाऊन सांगतो, आपोआप त्याच्यापर्यंत जाईल. मी जायच्या आधी त्याला बातमी पोहोचली बांगर महाराज यांच्याकडे जेवायला येणार आहे. मग म्हटलं आपण थोडं सदरेवर बसू, लगेच जेवायला बसायचं नाही. तो त्याच्या गॅलरीत येऊन उभाच होता आणि त्याने मला वजच खुणावलं, मला हाच तो. बरं म्हटलं आता तू तुझ्या विषयाला सुरुवात कर. म्हटलं महाराज मी रोज रियाज करतो पण थोडी संकट येतात मला. मग म्हटलं काय संकट आहे तुला? म्हटलं शेजारचे लोक त्यांना ते आवडत नाही किंवा माझा आवाज त्यांना सहन होत नाही. अरे म्हटलं तू भाग्यवान आहेस त्याला. म्हटलं तू रियाजला बसल्यानंतर तो मनुष्य तुझ्या स्वागताला वाद्य घेऊन येतो म्हटलं, रोज तुझं स्वागत करतो म्हटलं. त्याने माझं सगळं, मी मुद्दाम मोठ्याने बोललो, त्याने ते सगळं ऐकलं. तर मायला म्हणलं आपण हे करतोय आणि याचं स्वागत होते, मग नाही हे नाही करायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी आपाप डबा वाजायचा बंद झाला. हे असं असं प्रत्युत्तर देता आलं पाहिजे. बोला सावता महाराज की. या गोष्टी, अशा गोष्टी संत चरित्रातून शिकायच्या. तामस वृत्तीनं उत्तर नाही द्यायचं कधी, सात्विकता मनामध्ये असली पाहिजे, त्या दृष्टीनं उत्तर द्यायचं. या लोकांनी सावता महाराजांचा मळा उभ्या मळ्यामध्ये जनावरं घातली, नासाडी करून टाकली. महाराजांचा ऊस तोडायला आलेला होता, भर ऊसाला काडी लावून दिली. ते असं काही नाही विघ्नहर कारखाना, भीमाशंकर कारखाना, आज काडी लावली आणि उद्या तोडून न्या, असं काही नव्हतं त्यावेळेला. ऊसाची नासाडी केली, तेवढ्यात समाधान नाही झालं, घर पेटून दिलं, गोठा जनावरं सोडून पेटून दिला, पुरतं घरदार जमीन जुमला सगळी शेतीमाळा उद्ध्वस्त करून टाकला. अर्थात सावता महाराजांना याची कल्पना नव्हती, आजारी अवस्थेमध्ये होते. ज्या शोभा वैद्याने त्यांच्यावर उपचार केलेला होता तो शोभा वैद्य विचार करतोय की अशा अवस्थेमध्ये आधीच आजारी आहे आणि जर ही आघात झालेली बातमी त्यांच्या कानावर पडली तर त्या आजारातून लवकर बरे व्हायचे नाही हाय खातीर. म्हणून त्यांच्या पत्नीला, आजूबाजूच्या लोकांना, सगळ्यांना सांगितलं, काहीही करून कुणीसुद्धा सावताबाला ही बातमी सांगू नका, त्याला आजारातून पूर्ण बरं होऊ द्या. बरे झाल्यानंतर महाराज उठले, पगडी घातली, खांद्यावर उपरणं घेतलं आणि काशीबाला सांगितलं, बाबा तुझे माझ्यावर फार उपकार झाले, तू जर उपचार केले नसते तर कदाचित मी आजारातून जगावलो असतो, जगलो नसतो, कदाचित दगावलो असतो, म्हणून तुझे उपकार मी कधी विसरू शकत नाही आणि म्हणून मला आता निघावं लागेल माझ्या मळ्याकडं. पण जनाईने सांगितलं, काही करून यांना मळ्याकडं सहजासहजी जाऊ देऊ नका. ते आडवे झाले, अरे अजून बरं नाही वाटत. नाही म्हटले, मी आता खणखणीत झालोय, किती दिवस झाले माझा मळा तहानलेला असेल, मला मळ्याला पाणी द्यायला गेलं पाहिजे. अरे बाबा न्याहारी तरी करून जा. सावता महाराज म्हणाले, माझी पद्धत आहे, विचारा जनाईला, जोपर्यंत मी मळ्याला पाणी पाजत नाही तोपर्यंत मी न्याहारी करत नाही. आता काय करावं यांना कळेना. मग शेवटी त्याने सांगितलं, ठीक आहे, तू नको न्याहारी करू, पण लहान मुलगी आहे तुझी, त्या नागूची तरी न्याहारी होऊ दे, तोपर्यंत तरी थांब. त्या शोभाची आई जी होती ती आता विचार करते, कसं थांबवावं, कसं थोपवावं सावताला. तिने सांगितलं, तुम्ही नागूला जीव घाला, मी त्याला समजूत काढते, त्याला समजून सांगते. पण कसं सांगावं हे कोणालाच कळत नव्हतं. नागूचं जेवण झाल्याबरोबर सावता महाराजांनी कोणाला विचारलं नाही आणि धडधड धडधड आपल्या मळ्याकडे निघाले. मळ्याकडे आल्यानंतर मळ्याची ती अवस्था पाहून सावता महाराजांनी भगवंताला साद घातली. आपण जर सावता महाराजांच्या जागेवर असतो ना, पहिल्या शिव्या द्यायला सुरुवात केली असती. कोणत्या हरामखोराने आग लावली, इथून सुरुवात झाली असती आपली. आता त्या शिव्या इथं ह्या व्यासपीठावर देता येत नाहीत म्हणून मी देऊ शकत नाही, पण आपण तशा शिव्या द्यायला सुरुवात केली असती. पण सावता महाराजांनी भगवंताला साद घातली, पांडुरंगा काय चुकलं म्हणून मला एवढी मोठी शिक्षा दिली. आणि मळ्याकडे सगळीकडे नजर फिरवल्यानंतर त्यांना ते सहन झालं नाही आणि सावता महाराज आपल्या मळ्यातच बांधावर बेशुद्ध अवस्थेमध्ये पडले. पुन्हा जनाई त्या शोभा वैद्यांकडे धावत गेले आणि बांधावर आले. पुन्हा त्या वैद्याने जडीबुटीचा उपयोग केला, नाकामध्ये कांदा, तोंडामध्ये कांद्याचा रस वगैरे पिळला आणि काही वेळाने सावता महाराज शुद्धीवर आले. 2 दिवस अन्न त्यागलं.
सावता महाराज जेवत नाही म्हणून पत्नी जेवत नाही आणि आई वडील जेवत नाही म्हणून मुलगी सुद्धा जेवत नाही. विचार करा, 4-5 वर्षाचं लेकरू आहे. मोठी माणसं किती वेळ तक धरू शकतात, लहान मूल तक धरू शकत नाही. पण आपले आई वडील 2 दिवस जेवले नाही म्हणून हे लहान लेकरू सुद्धा जेवलं नाही. शेजारच्या लोकांनी भाकरी आणल्या, कारण घरात काही राहिलेलंच नव्हतं. सावता महाराजांची एक सवय होती, दुसऱ्याच्या घरचं अन्न कधी खात नव्हते, जनाईच्याच घरच्या तिच्या हातच्या भाकरी खायच्या. जनाईला सांगितलं सावताबाला खायला सांगा. म्हटले तुम्हाला माहिती आहे ना दुसऱ्याच्या घरचं अन्न खात नाही. अगं मग तुम्ही तरी खावा, तुम्ही 2 दिवस उपाशी आहे, धनी जेवल्या बिगर आम्ही कसं जेवणार? आणि मग त्या शोभाच्या आईने नागोला कडेवर घेतलं, मांडीवर घेतलं, सांगितलं, नागोबा लहान आहेस तू, 2 दिवस तुझ्या पोटात अन्नाचा कण नाही, मोठ्याचं ऐकावं, घ्यावं 2 घास. पण त्या लेकरांनी घासाला नकार दिला. जोपर्यंत माझे बाबा जेवत नाही तोपर्यंत माझी माय जेवणार नाही, आणि माझी माय बाप जेवत नाही तोपर्यंत मी सुद्धा जेवणार नाही. आणि म्हणून त्या मुलीनं काय केलं, 2 दिवस उपाशी असणारी 4 वर्षाची मुलगी आहे, नासाडी केलेल्या मळ्यातली खुरटून पडलेली गाजरं होती काही, ती उपटून आणली. विहिरीच्या थारोळ्यामध्ये थोडंसं पाणी होतं, त्या पाण्यामध्ये ती गाजरं धुवून आणली आणि बापाची विनंती करू लागले, बाबा लहानानी मोठ्याचं ऐकावं. सांगणारी कोण आहे? मोठी आहे का लहान आहे? लहान आहे. बाबा मोठ्यांचं ऐकावं, घ्या बाबा, खा माझ्या बाबा, खा माझ्या बाबा. अर्थात जे बाबांनी लेकीसाठी करायला पाहिजे होतं ते एवढंसं लेकरू बाबाला विनवत होतं, कारण बाबा जेवल्याशिवाय घरात कुणीच खाणार नव्हतं, म्हणून पहिलं बाबा जेवला पाहिजे. आणि म्हणून बळच ते गाजर सावताबांच्या मुखात घातलं. लेकराची ती अवस्था पाहिली सावता महाराजांनी दुसरं गाजर आपल्या लेकीच्या तोंडापुढे धरलं. ते लेकरू म्हणते, बाबा जोपर्यंत तुम्ही खात नाही तोपर्यंत मी खाणार नाही. सावता महाराजांनी गाजर खायला सुरुवात केली, लेकीनं खाल्लं. आणि मग नागो म्हणते, आई आई बघ आम्ही काय खातोय, तू बी खा. ते बाजूला बसल्या होत्या, धावत आल्या. नागोने 4-5 गाजरं धुवून आणलेले होते. तिघांनी आपल्या शेतातली गाजरं खाल्ली आणि आता हळूहळू दुःख विसरले. परंतु आता घर राहिलेलं नव्हतं, विहीर गाडून टाकलेली होती. मळा पुन्हा बहरायचा कसा, कसा तयार करायचा? मळ्याला पाणी तर पाहिजे, राहायला घर पाहिजे, काहीच राहिलेलं नव्हतं. आणि म्हणून जनाईनं काय केलं, आजूबाजूला बांधावर काही छोटी छोटी झुडपं होती, ती यांनी पेटून दिल्यातून ती काही राहिलेली होती, ती झुडपं तोडून आणली, त्याच्या तडक्या बनवल्या. तडक्या समजतात ना? हां. चारी बाजूनी तडक्या लावल्या आणि जी काही हंडे भांडी जी काही आगीतून वाचलेली होती बाजूच्या शेजाऱ्याच्या विहिरीवर जाऊन त्याच्यामध्ये पाणी आणलं आणि हळूहळू संसार सावरायचा जनाईनं प्रयत्न केला. आणि संध्याकाळचं वर छप्पर नसलेलं घर होतं बरं का, फक्त चारी बाजूने तडक्या होत्या. आणि अशा छपरामध्ये, अशा झोपडीमध्ये संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर अंथरुणावर पडले आणि अंथरुणावर पडल्यावर वरती नजर जाते माणसाची. महाराज म्हणाले, जना तू किती लगबगीनं घर सावरलं. जनाबाई म्हणते, तुम्ही चारी बाजूला काय बघता, वर बघा डोक्यावर छप्पर सुद्धा नाही. तेव्हा महाराज म्हणाले की माझ्या या झोपडीमध्ये जो आनंद आहे तो राजाला सुद्धा मिळाला नाही कधी.
किती आनंदी आनंद माझ्या या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या,
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या,
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. कोणावरी न बोजाया झोपडीत माझ्या. कोणावरी न बोजाया झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
किती आनंदी आनंद
किती आनंदी या झोपडीत माझ्या.
झोपडीत माझ्या.